हाय वेदांतजी, कसं आहेत तुम्ही?
बरा.
तर तुम्ही सांगितलं की तुम्ही तुमचं रान वगैरे, तुमचे सगळे म्हणजे गोठे वगैरे आहेत, बाग वगैरे आहेत, कधी दाखवणार तुम्ही?
हो, आत्ताच धावतो, याला काय, या
दाखवता की.
आत या.
<laughs> सांग की.
ये हमारी जर्सी आहे. हे आमची जर्सी आहे.
मोठ्यानं.
हे आमच्या जर्सी आहे का? हो हो, ते बारक्या पाड्या.
हे मारत नाहीत का हो?
मारत नाही, त्यांना सवय आहे. नाही मारणार.
असं आहे का? तरी निदान किती जर्शी असतील तुमच्याकडे?
हम्म, एक वीस तीस असतील, बारीक मोठे मिळून एक असतील वीस तीस.
अच्छा, आणि ते छोटे बाळ आहेत का?
छोटे बाळ, त्यांना उन्हात सोडून चालत नाही ना.
अच्छा अच्छा, असं आहे का?
हम्म.
हम्म, हम्म.
हे आमचे मसरे कितने कितने
इथून जरा क्लिअर दिसत नाही हो. ठीक आहे ठीक आहे, दिसल्या दिसल्या.
आता.
ह्या म्हशी म्हशी पण पाळल्या तुम्ही?
हो, मस्त पण पाळले.
अच्छा,
आमच्याकडे सगळ्या शेळ्या मसर सगळे.
असं आहे का?
हम्म. ते आता गोट्यात जाणार.
जरा ह्यांचं रुटीन सांगता का मला? सकाळपासूनच रुटीन सांगा ना जरा.
यांनी आता सकाळी सातला
थांबा थांबा, एका जागेला थांबून सांगा आता. तुमचा आवाज.
यांचं आता सकाळी सहाला उठतेत आणि सहाला उठले नाही वैरण तर काही टाकलेली असत्या.
हम्म. गोट्यात का?
हा, गोट्यात टाकलेली.
रात्री इथेच असतात काय?
हा, रात्री इथं. आता जरा गरमी आहे म्हणतात इथं ठेवतात, कारण की तिथं वैरण रा सकाळची टाकलेली असते. सक त्यांना रात्री वैरण टाकून ठेवते उद्या सकाळची. मग त्यांना आत घेतलं, सकाळीच वैरण खाल्ली त्यांनी, रात्रीच वैरण खाल्ली तर सकाळी काय खाणार म्हणतात, त्यांना बाहेर ठेवतात. आणि इकडे त्यांना पाण्याची बी सुविधा आहे. सकाळी आत घेतली का दूध तेल काढून बाहेर सोडतात. आठ आठच्या आधीच बाहेर सोडतात. या तुम्हाला पाणी पिवायचं हे पाणी टाकून.
अच्छा, हे ओपन गोटा म्हणता का तुम्ही?
हा, ह्याला ओपन गोटा म्हणतात.
हम्म.
पाणी रोजच्या रोज धुवून.
बदलता का?
हा, बरोबर.
म्हणजे ह्यांले म्हणजे असे फ्रीली हे वॉक करतात इथे, म्हणजे जेव्हा ह्यांना पाणी प्यायचं असेल तर येऊन इथं पाणी पितात.
हा, हो.
सावलीत बसायचं तिथे शेड पण बांधून ठेवलं त्यांच्यासाठी.
हम्म.
अच्छा. ही क्यूट आहे.
छान आहे, छान आहे. हे शेण कधी काढता हो तुम्ही?
आम्ही महिना दोन महिन्यातनं काढतो.
अच्छा, म्हणजे हे शेण पूर्ण मातीसारखं होऊन जातं का ह्यांच्या पायाखाली?
हा, बागल ते हे होतं ना.
ओके ओके, छान आहे. अच्छा अच्छा. मग तुमच्या एवढ्या जर्शी आहेत, तर ह्याच्यातल्या किती जर्शी दूध देतात हो?
ह्या आपल्या दूध देतात, तीन चार देते. तीन
किती लिटर दूध जातं किमान दिवसाचं?
दोन्ही टायमाचं एक वीस तीस लिटर जात असेल.
अच्छा, तुम्ही हाताने काढता का हो दूध?
आ नाही, मिशन आहे, तुम्हाला पुढे जातो ना.
मिशन आहे का?
आता जरा यायला झालेत म्हणतात कमी आले नाही, एका टायमाचं पन्नास जात आहे, पन्नास लिटर.
पन्नास लिटर. अच्छा. मग तुम्ही ह्यांना खायला काय काय, ह्यांचे खाणं काय काय असतात? वैरण टाकता म्हणजे नक्की काय काय देता ह्यांना?
मुरघास, मक्काची वैरण, हत्ती घास.
हम्म. हे सगळं देता तुम्ही दिवसात?
दिवसात नाही, या गाया आहेत ना दूध देणाऱ्या त्यांना मुरघास दोन टाइम, आणि ते मसर ते नाहीत त्यांना हत्ती घास, मक्का असं
मग? हां. हां. हम्म. म्हणजे त्यांना एक्स्ट्रा मुरघास का त्यांना नुसतं मुरघास?
मुरघास.
अच्छा. आणि पेंड वगैरे पण मी सकाळी पोते बघितले, जर दाखवता का?
हा या की.